राज्य विधिमंडळाचा शेवटचा दिवस वादग्रस्त चर्चांनी गाजला. औरंगजेबाची कबरपासून ते दिशा सालियन हत्या प्रकरणापर्यंत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपाची भाषा, भांडणं बघायला मिळाली. मात्र या सर्वात अर्थसंकल्पीय अधिवेशनाने सर्वसामान्य नागरिकांना काय दिलं? या राजकीय वादांमध्ये कोणकोणत्या अर्थसंकल्पीय घोषणा झाल्या? राज्य सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर आता या अधिवेशनातून सर्वसामान्य जनतेला काय मिळालं, असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. विरोधकांकडून काय आरोप प्रत्यारोप झालेत याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईत राज्य विधिमंडळाच्या तीन आठवडे चाललेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाने राज्यातल्या जनतेला काय दिलं असं विचारलं तर हाती भोपळा आला असंच काहीसं म्हणता येईल. सत्ताधारी संकटात येतात तेव्हा शिळ्या कढीला ऊत यावा तसं सत्ताधाऱ्यांचं वर्तन असतं. सरकारला जाब विचारायचा प्रयत्न केला की विरोधकांना अडचणीत आणणारा प्रश्न पुढे करायचा हे आता कायमचं घडू लागलंय. औरंगजेबच्या कबरेनिमित्त सत्ताधाऱ्यांनी घातलेला गोंधळ असो वा कुणाल कामरा याच्या निषेधार्थ घातलेला गोंधळ असो, सत्ताधारी आपल्या जबाबदारीला विसरलेत असं चित्र विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहाचं होतं. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या विरोधात राज्यपालांकडे ते विरोधकांच्या बाबत पक्षपात करत असल्याचा आक्षेप नोंदवण्याच्या कृतीने या दोघांच्याही पीठासनाचं हसू झालं. उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणून विरोधकांनी एक पाऊल पुढे टाकलं. हा प्रस्ताव मान्य वा अमान्य झाल्यावर सहा महिन्यात प्रस्ताव देता येत नाही. मात्र अविश्वास प्रस्ताव फेटाळल्यावर लागली सत्ताधारी विश्वासदर्शक ठराव पाठवतात आणि सभापती तो मंजूर करून घेतात असा प्रकार प्रथमच पाहायला मिळाला. भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर विधानसभेत दोन दिवस चर्चा झाली. या चर्चेला उत्तर देतानाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आणीबाणीची लक्तरे काढत एकच स्टेप वाजवली. विधानसभेचे उपाध्यक्ष पद विरोधी पक्षांना द्यायची परंपरा फडणवीस सरकारने पुन्हा एकदा धुळीस मिळवली. अजित पवार गटाचे पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची उपाध्यक्ष पदावर बिनविरोधी निवड झाल्यावर विरोधी पक्षनेते पदाची घोषणा होईल असं वाटत असताना या पदाचं करायचं काय ते अध्यक्ष नार्वेकर ठरवतील असं सांगत मुख्यमंत्र्यांनी मेख मारून ठेवली. हे अधिवेशन माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनामा नाट्याने कमालीचं गाजलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड याचा साथीदार म्हणून आरोप होणाऱ्या मंत्री धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली.
मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यावर माघार घ्यावी लागली. मुंडे यांना राजीनामा द्यावा लागणे ही सरकारवर आलेली नामुष्कीच होती. मुंडे यांच्यानंतर दुसरे मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरही विनयभंगाचे आरोप झाले. या आरोपांना तोंड देता देता सरकारला नाकेनऊ आलं. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या फटकाऱ्याचे परिणाम सेनेच्या सुषमा अंधारे यांना सोसावे लागले. अंधारे यांच्या विरोधात शिंदे गटाचे रमेश बोरनारे यांनी हक्कभंगाची नोटीस दिली. विधान परिषदेत ती प्रवीण दरेकर यांनी बजावली. राज्यात गाजलेल्या लाडक्या बहिणीचा विषय अर्थसंकल्पातील एकवीसशे रुपयांच्या तरतुदींअभावी चांगलाच चर्चेत आला. निवडणुकीवेळी पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा हवेतच विरल्याचं पाहायला मिळालं. दिशा सालियन प्रकरणाने सत्ताधाऱ्यांनी घातलेला गोंधळ कमालीचा उद्वेगी होता. सत्ताधाऱ्यांच्या गोंधळामुळे सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागल्याची नामुष्की विधानसभा अध्यक्षांवर ओढवली. अधिवेशन काळात राजापूरची धार्मिक तेढ, नागपूरची दंगल या घटना सत्ताधाऱ्यांच्या अपयशाचं गमक मानलं जातं. अशातच आता विरोधकांनी सरकारच्या अधिवेशनातील कामकाजावर टीका केली असून या अधिवेशनातून जनतेला काहीच मिळालं नाही. औरंगजेबाच्या कबरीपासून ते कुणाल कामरापर्यंत सगळे निरर्थक विषय सभागृहात घेतल्याची टीका होते. शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सत्तावीस मार्चला पत्रकार परिषद घेऊन महायुती सरकारवर टीका केली. अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक अर्थसंकल्पीय अधिवेशन हे होतं. अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं. शंभर दिवसात हे सरकार काय करणार असा संकल्प त्यांनी दिला होता. त्यातले किती संकल्प पूर्ण केले असा प्रश्न विचारत उद्धव ठाकरेंनी सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं. उद्धव ठाकरे असंही म्हणाले की महायुती सरकारकडून एकही संकल्प पूर्ण करण्यात आला नाही. हा संकल्प कुठेही दिसला नाही. हे सरकार सत्तेत आल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी हत्या, संतोष देशमुख हत्या, स्वारगेट बलात्कार प्रकरण, रस्ते घोटाळ्यासह अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण समोर आली. शेतकरी कर्जमाफीबद्दल वाच्यता नाही, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये नाहीत. या उलट आता त्यात वर्गवारी सुद्धा बहिणींची करण्यात आली. नको ती योजना अशी वेळ त्या बहिणींवर येते की काय असं त्यांना वाटत असेल असे म्हणत लाडकी बहीण योजनेवरूनही उद्धव ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधला. कबरीपासून कामरापर्यंतचं हे अधिवेशन होतं असं उद्धव ठाकरे म्हणाले. आता या सर्व आरोप प्रत्यारोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकमेकांवर केलेल्या आरोपांव्यतिरिक्त जनतेला खरंच काही मिळालंय का? का उद्धव ठाकरे यांनी केलेले आरोप खरे आहेत असं तुम्हाला वाटतंय? देवेंद्र फडणवीसच्या सरकारने या आरोपांच्या पलीकडे जाऊन खरंच जनतेची आश्वासनं पूर्णत्वास नेली आहेत का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला तितकीच महत्त्वाची आहे. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.